यू कॅन हील युवर लाईफ. तुमचे जगणे तुमच्या हाती. प्रकरण 7. बदल कसा करायचा? मी अडचणीतून सहज आणि हसत हसत मार्ग काढते. कसं? हा शब्द मला फार आवडतो. कोणत्याही गोष्टीची माहिती असल्याशिवाय तिचा आपल्याला उपयोग करता येत नाही आणि बदलही घडवून आणता येत नाही. मी अत्यंत व्यवहारी माणूस आहे. प्रत्येक गोष्ट कशी करायची हे जाणून घेणे मला आवश्यक वाटते. आता आपण खालील गोष्टीवर विचार करणार आहोत. सुधारण्याच्या इच्छेची जोपासना करणे, मनावर ताबा ठेवणे आणि स्वतःला आणि दुसऱ्यांना क्षमा करणे. गरजेपासून मुक्ती. कधीकधी एखादी जुनी सवय आपण सोडून देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा परिस्थिती एकदम बिकट झाल्यासारखी वाटते. ही काही वाईट गोष्ट नाही. बदल होत असल्याचे ते चिन्ह आहे. आपली सकारात्मकता काम करत आहे आणि आपण असेच पुढे जायला हवे असा त्याचा अर्थ होतो. उदाहरण बघूया. खूप पैसा मिळवण्याच्या गोष्टी करत आहोत आणि खिशात एक दमडीसुद्धा नाही. नातेसंबंध सुधारण्याचा प्रयत्न करत आहोत आणि घरात भांडणं सुरू होते. आरोग्याबद्दल विचार करत आहात आणि आजारी पडलो. चांगलं करून दाखवण्याचा विचार करत असतानाच बॉसने तुम्हाला काढून टाकलं. कधीकधी प्रश्नांचा मोहरा वेगळ्याच दिशेला वळतो आणि आपल्याला नवीन गोष्टीची जाणीव होऊ लागते. समजा तुम्हाला सिगरेट सोडायची आहे आणि तुम्ही मला आता सिगरेटची गरज नाही असे सकारात्मक वाक्य म्हणता आणि घरातलं वातावरण अचानक बिघडतं. अस्वस्थ होऊ नका, ही एक चांगली खूण आहे. अशा वेळेस स्वतःला काही प्रश्न विचारा. ही नेहमी होणारी भांडणं आपण कायमची मिटवणार आहोत की नाही? आपले संबंध बिघडत आहेत हे सिगरेटच्या धुराच्या पडद्यामुळे आपल्याला दिसत नाही का? आपण भांडणं का करतो? सिगरेट ओढणं हे लक्षण आहे, ते कारण नाही हे लक्षात घ्या. आता तुमच्या त्या दिशेने विचार सुरू झाला, चिंतन सुरू झाले, हे तुम्हाला मुक्त करेल. जेव्हा तुम्ही मला घरातली भांडणं कायमची बंद करायची आहे असं म्हणतात तेव्हा तुमच्या लक्षात येतं की बऱ्याच वेळा तुम्ही लोकांना नावं ठेवायला आपणहून संधी देतात. याला आपणच जबाबदार आहोत हे लक्षात आल्यावर नाव ठेवून घेण्याच्या गरजेपासूनच मला मुक्त व्हायचं असं म्हणता.
मग तुम्ही या नाव ठेवल्याबद्दल विचार करू लागला तेव्हा असं लक्षात येतं की लहानपणी तुम्हाला अनेकांनी अशीच नावं ठेवली होती. आता तुमच्या आतल्या मुलाला त्या नाव ठेवण्याचीच गरज भासू लागते. त्याच्याशिवाय त्याला बरं वाटत नाही आणि ते लहानपणासाठी तुम्ही सिगरेटच्या धुराचा पडदा तयार करतात. आणि ते लपवण्यासाठी तुम्ही सिगरेटच्या धुराचा पडदा तयार करतात. मग तुम्ही मी स्वतःला आणि दुसऱ्यांना क्षमा करतो असाही विचार करू लागतात. अशा रीतीने सकारात्मक विचार करत असताना तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला सिगरेटची गरज भासत नाहीये आणि तुमच्या जवळचे लोक तुम्हाला नावही ठेवत नाहीये. मग तुम्हाला जाणवतं की तुम्ही मुक्त झाला आहात. पण हे होण्यासाठी थोडा वेळ लागतो. तुम्ही जर थोडा धीर धरला आणि रोज दिवसाला थोडासा वेळ स्वतःमध्ये बदल घडवून आणण्यासाठी दिलात तर तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. तुमच्यामध्ये जी बुद्धिमत्ता आहे त्याच बुद्धिमत्तेने हे संपूर्ण जग निर्माण केले आहे. तुमच्या आतमध्ये जो मार्गदर्शक आहे त्यावर विश्वास ठेवा. तो तुम्हाला त्याची गरज आहे त्याचे ज्ञान तुमच्यापुढे खुले करील. प्रयोग गरजेपासून मुक्ती. माझ्या कार्यशाळेमध्ये हा प्रयोग करताना तुम्हाला एखादा सहकारी घ्यायला सांगितला असता, पण तुम्ही हा प्रयोग एकट्याने सुद्धा करू शकता. एक आरसा घ्या, मोठा असेल तर आणखीन चांगले. तुमच्या आयुष्यात जे बदल हवा आहे त्याबद्दल क्षणभर विचार करा. आता आरशासमोर उभे राहा आणि तुमच्या नजरेला नजर देऊन मोठ्याने म्हणा, या परिस्थितीला मीच कारणीभूत आहे हे आता माझ्या लक्षात आले आहे. माझ्या अंतर्मनातील विचारसरणीलाच याला कारणीभूत असल्याने तीच मला बदलायची आहे. हीच वाक्ये पुन्हा पुन्हा भावनासहित म्हणा. तुमच्यासोबत सहकारी असता तर ते मला तुम्ही किती मनापासून म्हणत आहात हे त्याने मला सांगितले असते. पण आता तुम्हीच ते ठरवा, तुम्ही किती मनापासून म्हणत आहात. आता या क्षणापासून मी भूतकाळाच्या जंजाळातून बाहेर पडणार आहे हे आरशात बघून स्वतःलाच बजावून सांगा. मुक्ती कशी मिळवायची हे बरेच जणांना माहीत नसल्यामुळे ते सुरुवातीला घाबरतात. स्वतःशी कबुलीजबाब देण्याला ते कचरतात. हा एक प्रकारचा विरोध आहे. त्यातून जावेच लागते. आपल्याला माहीत नाही हीच गोष्ट खरं म्हणजे सगळ्यात चांगली आहे. ते कसं करायचं?
ते तो विश्वकर्मा आणि तुमचं अंतर्मन तुम्हाला सांगेल. तुमच्या प्रत्येक विचाराला, तुम्ही उच्चारलेल्या प्रत्येक शब्दाला प्रतिसाद मिळेल हे नक्की. वर्तमान काळातच शक्ती साठवलेली आहे हे लक्षात ठेवा. आता तुम्ही करत असलेला विचार, तुम्ही उच्चारत असलेला शब्द तुमचा भविष्यकाळ निर्माण करीत आहे. तुमचं मन एक साधन आहे. तुमच्या मनापेक्षा तुम्ही कितीतरी मोठे आहात. सगळ्या गोष्टींवर मनाचा अधिकार चालतो असे तुम्हाला वाटत असेल, पण तुम्हीच मनाला तशी सवय लावून ठेवली म्हणून तसं तुम्हाला वाटतं. मनाची ही सवय तुम्ही मोडू शकता, त्याला वेगळं वळण देऊ शकता. तुमचं मन हे एक साधन आहे आणि ते तुमच्या मर्जीनुसार तुम्ही कसेही वापरू शकता. तुम्ही आता मनाला जसे वापरत आहात ती एक सवय आहे आणि सवय, कोणतीही सवय आपण बदलू शकतो किंवा तशी नुसती जाणीव होण्याचा अवकाश की ती सवय मोडता येते. तुमच्या मनाला जरा शांत करा आणि या गोष्टीवर विचार करा. तुमचं मन एक साधन आहे. तुम्ही ते तुमच्या मर्जीनुसार कसेही वापरू शकता. तुम्ही जे विचार निवडेल तसेच तुम्हाला अनुभव आले. एकदा जडलेली सवय मोडणे फार कठीण असते असा जर तुम्ही विचार केला तर ते खरंच तुम्हाला कठीण वाटेल. पण तेच जर सवय मोडणं फार सोपं आहे असा विचार केला तर ते तुम्हाला खरंच सोपं वाटेल. मनावर ताबा ठेवणे. तुमच्या विचारांना आणि शब्दांना आकार देण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्यामध्ये असते. मनावर ताबा ठेवून तुम्ही जेव्हा विचारांची निवड करता तेव्हा त्या सामर्थ्याची तुम्हाला जाणीव होते. तुम्ही मनाच्या अधीन आहात असे समजू नका. मनावर तुमचा ताबा आहे असे समजा. मनाला वापरा. समजा तुमच्या मनात असा विचार आला की आता बदल करणं फार अवघड आहे, तर मनाला समज द्या की बदल करणं सोपं आहे, यावर आता माझा विश्वास आहे. हा संवाद तुम्ही मनाशी अनेक वेळा करू शकता. त्यामुळे मनावर आलेला ताबा आहे हे आपण म्हणू तेच होईल हे मनाला समजेल. आता या क्षणी तुमच्या मनात जे विचार आहेत त्यावर तुम्ही ताबा मिळवू शकता. आधी तुम्ही जे काही विचार केले होते ते करून झाले, त्यामुळे झालेला परिणाम विसरून जाण्यापलीकडे तुम्ही आता काही करू शकत नाही. पण आता या क्षणी तुम्ही जो विचार करत आहात त्यावर तुम्ही ताबा मिळवू शकता.
उदाहरण, तुमच्या मुलाला त्याच्या मर्जीनुसार केव्हाही रात्री जागण्याची परवानगी दिली आणि एके दिवशी त्याला सांगितले की आता उद्यापासून तू 8 वाजता झोपायला हवेस, तर पहिल्या रात्री काय होईल? तो मुलगा या नवीन नियमाविरुद्ध बंड करेल, आरडाओरडा करेल आणि झोपणार नाही. अशा वेळेस तुम्ही माघार घेतली तर मुलाचा जय होईल आणि तो तुमच्यावर कायमचा ताबा मिळवेल. परंतु तुम्ही कडकपणे वागलात आणि सांगितले की हा नियम तुला पाळावाच लागेल, तर तो निमूटपणे ऐकेल. काही दिवसातच तो नियम अंगवळणी पडतो. अगदी हेच मनाबद्दल घडते. अर्थात मन आधी बंड करते, त्याला नवीन शिकण्याची इच्छा नसते. पण तुम्ही कडकपणे वागलात आणि मनावर ताबा ठेवलात तर काही काळानंतर वेगळ्या दिशेने विचार करण्याची सवय लागते आणि आपल्यालाच विचारांचे आपण गुलाम नाही तर आपण मालक आहोत हे बघून खूप समाधान वाटते. आता प्रयोग, मुक्त होणे. हे वाचत असताना एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना शरीरावरचा, मनावरचा सगळा ताण बाहेर काढून टाका. तुमचं मस्तक, कपाळ, चेहरा शिथिल करा. हे वाचत असताना कोणत्याही प्रकारचा ताण घेण्याची गरज नाही. तुमची जीभ, घसा, खांदे शिथिल सोडा. लगेच सुरुवात करा. तुमची पाठ, पोट, कंबर शिथिल करा. शांतपणे श्वास घ्या. हातपाय सैल सोडा. आधीचा परिच्छेद वाचल्यानंतर आता तुम्हाला काही बदल जाणवतोय का? त्याकडे लक्ष द्या. शरीर तुमचं ऐकत असेल तर मनही ऐकणारच. आता या विश्रांत क्षणी स्वतःशी म्हणा, मला सगळं सोडून द्यायचंय, सोडून देतंय, सगळा ताण तणाव सोडून देतोय, सगळी भीती सोडून देतोय, रागापासून मुक्त होतोय, अपराधाच्या जाणीवेपासून मुक्त होतोय, सगळ्या बंधनातून मुक्त होतोय आणि आता मी शांत होतोय, संपूर्णपणे शांत होतोय. माझ्या जीवनातही शांतता निर्माण होते. मी आता सुरक्षित आहे. हेच 2-3 वेळा करा. मुक्त होण्याचा अनुभव घ्या. कधीमध्ये अस्वस्थ झालात तर हा प्रयोग करा. हे तुमच्या अंगवळणी पडेपर्यंत जरा सराव करावा लागेल. आधी संपूर्ण शांत व्हाल तेव्हाच सकारात्मक बदल घडून येईल. त्यासाठी स्वतःशी झगडण्याची, ताण निर्माण करण्याची गरज नाही. बस शांत व्हा आणि योग्य विचाराचा विचार करा. हेच होय, हे अगदी सोपे आहे.
शरीर शिथिल करणे. कधीकधी शरीर शिथिल सोडण्याचाही अनुभव घ्यावा लागतो. अनुभव आणि भावना शरीरातच एकसंघ होतात. मनाचा कोंडमारा होत असेल तर कारमध्ये जाताना सगळ्या खिडक्या उघडून खचून ओरडा. गादीला ठोसे लगावणे किंवा शरीराला धरून बंद उडण्याने सुद्धा मनातला राग शांत होतो किंवा टेनिस खेळण्याने, जॉगिंग केल्यानेही राग शांत होतो. एकदा माझा खांदा सतत 2 दिवस दुखत होता. मी त्याकडे लक्ष दिले नाही, पण ते दुखायचं थांबेना. मग मी बसलो आणि स्वतःलाच विचारलं, काय चाललंय हे? नेमकं काय वाटतंय मला? मग मला जाणवलं, आग आग होते म्हणजे हा राग आहे. कशामुळे राग आलाय? मला त्याचं कारण सापडेना. मग मी गादीवर 2 उशा ठेवल्या आणि अतिशय त्वेषाने ठोसे घालायला सुरुवात केली. 10-12 ठोसे दिल्यानंतर मी का रागावलो होतो त्याचे कारण समजले आणि ते इतके स्पष्टपणे समजले की त्यानंतर मी आणखीनच त्वेषाने आणि ओरडून ठोसे द्यायला सुरुवात केली व शरीरातला सगळा राग काढून टाकला. पूर्ण रिकामा झालो. तेव्हा मला बरं वाटलं. माझ्या खांद्याचं दुखणं गेलं. आता भूतकाळ विसरणे. बरेच जण मला म्हणतात, भूतकाळातील काही घटनांमुळे आम्हाला वर्तमान काळ आनंदात घालवता येत नाही. भूतकाळ त्यांनी असं काहीतरी केलेलं असतं किंवा करता आलेलं नसतं, त्यामुळे त्यांना सध्याचं आयुष्य संपूर्णपणे जगता येत नाही. पूर्वी जे मिळालं होतं ते आता नाही म्हणून त्यांना आता आनंदात दिवस घालवता येत नाही. मागे कधीतरी कोणी वाईट वागवलं म्हणून आता ते प्रेम करू शकत नाहीत. आधी ते कधीतरी असं वागले होते म्हणून वाईट घडलं होतं, म्हणून आतासुद्धा तसं वागण्यानं तेव्हासारखं वाईट घडणार असं त्यांना वाटतं. एखादा माणूस मागे कितीतरी वाईट वागला म्हणून तो आत्ताही वाईटच वागणार. आज आम्ही ज्या वाईट परिस्थितीत आहोत त्याला मागे कधीतरी आमच्याशी सगळे वाईट वागले तेच कारणीभूत आहेत. मागे ते अशाच वेळेस संतापले होते म्हणून आताही ते तसेच संतापतील. मागे कधीतरी आपण वाईट वागलो होतो, त्यावेळेस त्यांनी क्षमा केली नव्हती म्हणून ते आताही क्षमा करणार नाही. शाळेत असताना मला नाटकात भाग घेऊ दिला नाही म्हणून मला सध्याचे आयुष्य आनंदात घालवता येत नाही. मागे मी ही परीक्षा चांगली दिली नव्हती म्हणून आजसुद्धा मला अपयश येणार.
माझे लग्न होत नाही म्हणजे माझं आयुष्य असेच वाया जाणार. कोणीतरी मला फसवलं म्हणून आता कोणावरच विश्वास ठेवायला नको. कधीतरी मी चोरी केली होती, त्याची शिक्षा मला आयुष्यभर भोगावी लागणार. माझं बालपण गरिबीत गेलं म्हणून सगळं आयुष्यातच गरिबीत जाणार. भूतकाळात जे घडलं ते आपण विसरू शकत नाही, हेच आपल्या लक्षात येत नाही. वर्तमान काळात आनंदाने जगण्याऐवजी ते आजही मनाला मागच्या गोष्टीचा त्रास करून घेत आहे. मागे जे घडले ते घडलं, ते आता बदलता येत नाही. हा आताचा क्षणच आपण अनुभवू शकतो. भूतकाळातल्या घटना म्हणजे नुसत्या आठवणी असतात. त्यातला अनुभव आपण विसरून गेलेलो असतो. प्रयोग मुक्तीचा. आपण आता आपल्या मनातला भूतकाळ पुसून टाकू. त्याच्याशी निगडीत असलेल्या भावनांपासून मुक्त होऊ. आठवणी नुसत्या आठवणी म्हणूनच राहू देऊ. तिसरीत असताना कोणते कपडे घातले होते हे आठवण्याचा प्रयत्न केला आणि ते आठवलं तरी त्याच्याशी कोणत्याही भावना चिकटलेल्या नसतात. ती नुसती एक आठवण असते. भूतकाळात घडलेल्या प्रत्येक घटनेचाही असंच असतं. त्यापासून जर आपण सुटका करून घेतली तर आत्ताच हा क्षण आपण आनंदात घालवू शकू आणि आपलं भविष्यही घडवू शकू. कोणत्या कोणत्या गोष्टीपासून तुम्हाला सुटका करून घ्यायची त्याची एक यादी करा. कशी करून घेणार? तुमची प्रतिक्रिया बघा. सुटका करून घेण्यासाठी तुम्ही काय करू शकता? त्याला तुमचा किती विरोध असेल? आता बघू क्षमाक्षीलता. नंतरची पायरी आहे क्षमा करणे, स्वतःला आणि दुसऱ्यांना. त्यामुळे आपली भूतकाळापासून सुटका होईल. क्षमा करणे हा सगळ्यांवरचा एक रामबाण उपाय आहे. आपल्या आयुष्यात आपल्याला कुठे अडकल्यासारखे वाटत असेल तर समजा की आणखीन क्षमेची गरज आहे. आयुष्यात मुक्तपणे जगता येत नसेल, आलेला क्षण आनंदाने भोगता येत नसेल तर भूतकाळ मागे ओढतोय असे समजा. मग तो पश्चाताप असेल, दुःख असेल, दुखावलेला मन असेल, भीती असेल, अपराधाची जाणीव असेल, दोषारोप असेल, राग असेल, चीड असेल आणि कधी कधी तर सुडाची भावना देखील असेल. हे सगळं आपण क्षमा करू न शकल्यामुळे आणि विसरू न शकल्यामुळे वर्तमान काळापर्यंत चालत आलं आहे. कोणत्याही जखमा भरून काढण्यासाठी प्रेम हाच एकमेव उपाय आहे. प्रयोग चीड घालवणे. मनातील चीड, संताप घालवण्यासाठी एक जुनाच परंतु अत्यंत प्रभावी उपाय अजूनही वापरतात. शांतपणे बसा, डोळे मिटून घ्या. मग असं समजा की आपण एका अंधाऱ्या थिएटरमध्ये आहोत.
आणि आपल्यासमोर एक लहानसे स्टेज आहे. त्या स्टेजवर तुम्हाला त्या माणसाची सर्वात जास्त चीड येते तो माणूस आणून ठेवा. मग तो भूतकाळातला असेल किंवा आत्ताचा असेल, जिवंत असेल किंवा मेलेला असेल. जेव्हा तो माणूस तुम्हाला स्पष्ट दिसेल तेव्हा त्याच्या जीवनात खूप चांगल्या गोष्टी घडत आहेत असे दृश्य डोळ्यासमोर आणा. त्याच्यासाठी खूप महत्त्वाच्या असलेल्या चांगल्या गोष्टी, तो खूप आनंदात आहे, हसत आहे अशी कल्पना करा. काही क्षण हे नजरेसमोरून जाऊ देऊ नका. मग पुसट होऊ द्या. या प्रयोगामध्ये मला आणखीन एक भर घालावीशी वाटते ती की तो माणूस स्टेजवरून गेला की त्या जागी तुम्ही स्वतःला आणा. तुमच्याही जीवनात चांगल्या गोष्टी घडत आहे अशी कल्पना करा. तुम्ही खुश आहात, हसत आहात. या कामात वैश्विक शक्ती तुम्हाला मदत करत आहे हे ध्यानात ठेवा. या प्रयोगामुळे मनातला सगळा राग, सगळी चीड निघून जाते. काही जणांना हा प्रयोग करायला फार अवघड वाटते. प्रत्येक वेळेस स्टेजवर दुसरा माणूस असेल. हा प्रयोग रोज महिनाभर करा आणि किती हलकं वाटतं याचा अनुभव घ्या. प्रयोग सूड. आध्यात्मिक मार्गावरच्या माणसांना क्षमेचे महत्त्व किती असते हे सांगायला नको. सामान्य माणसांना क्षमाशील होण्याआधी आणखीन एक पायरी ओलांडावी लागते. आपल्याला आतमध्ये असलेल्या मुलाला क्षमाशील होण्यापूर्वी सूड घेण्याची इच्छा असते. नेमका कसा सूड तुम्हाला घ्यावासा वाटतो? त्यांना क्षमा करण्याआधी त्यांनी नेमकं काय करावं असं तुम्हाला वाटतं? अगदी तशीच कल्पना करा. अगदी बारीकसारीक तपशिलात जा. त्यांना किती काळ शिक्षा भोगावी किंवा किती काळ पश्चाताप करावा असे तुम्हाला वाटते? तुमचे समाधान झाले की तिथेच थांबा आणि कायमचे विसरून जा. त्या क्षणी तुम्हाला खूप हलके वाटेल आणि क्षमा करण्याची तुमच्या मनाची तयारी असेल. रोज रोज स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा एकदाच काय तो सोक्ष मोक्ष करून टाका आणि मुक्त व्हा. प्रयोग क्षमा करणे. आता आपण क्षमा करायला तयार झालो आहोत. सोबत एखाद्या सहकारी असेल तर चांगले, नाहीतर एकट्यानेच मोठ्याने म्हणा. डोळे बंद करून बसा आणि मोठ्याने म्हणा, मी ज्याला क्षमा करणार आहे त्याचे नाव आहे डॅश डॅश आणि मी तुला डॅश डॅश या कारणासाठी क्षमा करत आहे. हेच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणा. काही जणांच्या बाबतीत क्षमा करण्यासाठी अनेक कारणे असतील. काही जणांच्या बाबतीत एखादेच कारण असेल.
तुमचा सहकारी असेल तर तो म्हणेल, मला मुक्त केलेस, आभारी आहे. तुम्ही एकटे असाल तर ज्याला तुम्ही क्षमा केली आहे तो प्रत्यक्ष तुम्हाला म्हणत आहे असे समजा. हे असे 5 ते 10 मिनिटे करा. मनात कुठे रुखरुख आहे का याचाही शोध घ्या आणि तेही मनातून काढून टाका. तुमचं मन जास्तीत जास्त साफ झाले की लक्ष स्वतःकडे वळवा आणि मोठ्याने म्हणा, मी स्वतःला डॅश डॅश या कारणासाठी क्षमा करत आहे. असे 5 मिनिटे म्हणा. हा अतिशय प्रभावी उपाय आहे आणि आठवड्यातून एकदा केला की तुमचे मन खूप स्वच्छ होईल. काही कारणे क्षमा करण्यासाठी खूप सोपी असतात. काही कारणे क्षमा करण्यासाठी खूप सोपी असतात, तर काहींना क्षमा करायला वेळ लागतो. पण एक वेळ अशी येते की ते पण कायमचे निघून जाते. प्रयोग. मनात चित्र उभे करणे हा आणखीन एक चांगला प्रयोग आहे. खाली दिलेल्या परिच्छेद कोणाला तरी वाचायला सांगा किंवा रेकॉर्ड करून ऐकवा. तुम्ही 5 किंवा 6 वर्षाचे आहात असे डोळ्यासमोर आणा. त्याच्या डोळ्यात खोलवर बघा. तो किती असुसलेला आहे ते बघा. त्या मुलाला तुमच्याकडून फक्त एकच गोष्टीची अपेक्षा आहे आणि ती म्हणजे प्रेम. तेव्हा दोन्ही हात पुढे करा आणि त्याला आपल्या बहुपाशात घ्या. त्याला प्रेमाने जवळ घ्या. तुझ्यावर किती प्रेम करतो, तुझी किती काळजी आहे ते त्याला सांगा. त्याच्या सगळ्या बाबतीत कौतुक करा. चुका सगळ्यांच्याच हातातून होतात, त्यातूनच माणूस शिकतो हे त्याला सांगा. काहीही हो, मी तुझ्या पाठीशी आहे असे त्याला आश्वासन द्या. आता त्या मुलीला अगदी मुठी एवढा करून अक्षरशः आपल्या हृदयात बसवा. आता केव्हाही गरज पडली तर तुम्ही त्याला बघू शकता, त्याच्यावर प्रेम करू शकता. आता तुमची आई 4-5 वर्षांची डोळ्यासमोर आणा. ती घाबरलेली आहे, प्रेमाला असुसलेली आहे आणि तिला शोधूनही कुठे प्रेम मिळत नाहीये. दोन्ही हात पुढे करून या लहान मुलीला जवळ घ्या. तुझ्यावर किती माया आहे, तुझी किती काळजी आहे हे तिला सांगा. काहीही हो, मी तुझ्या पाठीशी आहे असे मला तिला आश्वासन द्या. ती शांत आणि अस्वस्थ झाल्यावर तिला अक्षरशः मुठी एवढे लहान करून आपल्या हृदयात तिच्या लहान मुलासोबत ठेवा.
दोघांनाही एकमेकांवर मया करू द्या. आता तुमचे वडील 3-4 वर्षाचे आहेत असे डोळ्यासमोर आणा. घाबरलेले आहेत, रडतायत आणि प्रेमाच्या शोधात आहेत. कुणाचा आधार घ्यावा हे त्यांना कळत नाही आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत आहेत. लहान मुलांचे सांत्वन कसे करायचे हे तुम्हाला आता चांगले माहीत आहे. त्या लहान मुलाला दोन्ही हातांनी जवळ घ्या, त्याला शांत करा, त्याची समजूत काढा. तुम्ही त्याच्यावर किती प्रेम करता हे त्याला कळू द्या. काहीही होवो, मी तुमच्या पाठीशी राहीन असे आश्वासन द्या. त्याचे रडणे थांबल्यावर, शांत झाल्यावर आणि तुमचे प्रेम मिळाल्यावर त्याला अक्षरशः मुठी एवढ्या लहान करून आपल्या हृदयात ठेवा. हृदयातली ही तीन मुलं एकमेकांवर कायमचे प्रेम करत राहतील. तुमच्या हृदयात आता इतके प्रेम साठले आहे की संपूर्ण जगाला तुम्ही ते वाटू शकता, सगळ्यांना बरं करू शकता. पण आता सध्या तुम्ही स्वतःलाच बरे करण्याचा विचार करा. तुमचे हृदय उबदार, मृदू, मुलायम झाल्याचा अनुभव घ्या. हीच भावना तुमच्यामध्ये बदल घडवून आणेल. त्याबद्दल स्वतःशी बोला. प्रकरण 7, बदल कसा करायचा, येथे संपलेला आहे. धन्यवाद.